नमस्कार. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या महान शक्तीला माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय अहिल्या, जय सावित्री, जय रमाई. आता हे तुम्हाला वेगळं वाटत असेल, पण या सर्व माता तुमच्या माझ्या प्रेरणास्थान आहेत आणि त्यांचं नाव घेतल्याशिवाय मी राजगौरी विलास टिळेकर कार्यक्रमाला सुरुवात करत नाही. उपस्थित मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष, महिला मंडळ, ग्रामस्थ या सर्वांना माझा सस्नेही नमस्कार. आज मी आधुनिक युगातील स्त्री या विषयावर बोलणार आहे. खरं तर मी सुरुवातीलाच सांगितलं, ज्या माता तुमच्या माझ्या प्रेरणास्थान आहेत त्या सर्व भारत भूमीला व महाराष्ट्राला वंदनीय आहेत. गौतम बुद्धांनी जगाला क्रांतीचा व शांतीचा संदेश दिला. त्यांच्या मागे संयमाचा महामेरू म्हणून उभी राहिलेली महाराणी यशोधरा. एक आई, एक आई जिला कोणताही वारसा नसताना तिने तिच्या कर्तृत्वाने, दातृत्वाने आणि मातृत्वाने एक नाही तर दोन दोन छत्रपती या महाराष्ट्राच्या मातीला दिले. महाराष्ट्राला नाही, भारताला नाही, तर संपूर्ण जगाला प्रेरणास्थान असणाऱ्या माँसाहेब जिजाऊ. आणि हा समाज अज्ञान, अन्याय आणि दारिद्र्याच्या कचाट्यात सापडलेल्या समाजाला क्रांतीची लाट होऊन आल्या अशा अहिल्यादेवी होळकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुलामगिरीची कबर खोदली, त्यांच्या मागे पोलादी पंख म्हणून उभी राहिलेली माता रमाई. आणि ज्यांच्यामुळे तुम्ही आज सक्षमपणे येथे बसू शकलात, मी तुमच्या पुढे उभी राहण्यालायक बनली, ज्यांच्यामुळे अनेक महिला शिक्षण घेत आहेत. फातिमा शेख पहिल्या मुस्लिम शिक्षिका झाल्या, मुक्ता साळवे पहिल्या समाजसेविका झाल्या, ताराबाई शिंदे पहिल्या पत्रकार झाल्या, आनंदीबाई जोशी पहिल्या पहिल्या महिला डॉक्टर झाल्या आणि ज्यांच्यामुळे मी तुमच्या समोर उभी राहू शकते अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. देवीच्या विविध रूपांचा आविष्कार आपल्याला स्त्रीमध्ये पाहायला मिळतो. सकारात्मक ऊर्जेने भरलेली, स्वतःमधून नवीन जीवनाला आकार देणारी, आवश्यक सुख दुःखांचा आणि अर्थात अपेक्षांचा समतोल सांभाळणारी आजची स्त्री. आज आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन सुरू का झाला माहित आहे का तुम्हाला? आणि तोही आठ मार्चला का झाला? देश कोणताही असो, प्रत्येक ठिकाणी आपले हक्क मिळवण्यासाठी प्रत्येक वेळी महिलांना झगडावे लागले. आणि याच पद्धतीने आठ मार्च एकोणीसशे आठ मध्ये न्यूयॉर्कमध्ये पंधरा हजार शिलाई कामगार म्हणून काम करणाऱ्या महिलांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी होणाऱ्या शोषणाविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी रस्त्यावर येऊन आंदोलने काढली, मोर्चे बांधणी केली आणि त्यामध्ये त्या यशस्वी झाल्या. त्यांच्या मागण्या रास्त होत्या. त्यामध्ये कामाचे तास कमी करावे, कामाच्या प्रमाणात वेतन मिळावे आणि सर्वात महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे महिलांना मतदानाचा अधिकार मिळावा.
आणि मला तुम्हाला अभिमानाने सांगावेसे वाटते की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र भारतीय महिलांना कोणताही संघर्ष करण्याची गरज भासू दिली नाही. भारतीय संविधानाने महिलांना मताचा समान अधिकार दिला आणि प्रत्येकाच्या मताचे समान मूल्य मांडले. प्रत्येक देशात संघर्ष होत होता, महिला आपल्या न्याय हक्कासाठी झगडत होता आणि सन एकोणीसशे दहा मध्ये कोपनहेगन येथे झालेल्या महिला परिषदेत अनेक देशांची महिला या परिषदेत उपस्थित राहिल्या होत्या. केरा जेटकिन या महिलेने एक प्रस्ताव मांडला, वर्षातील एक दिवस हा आपण आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन म्हणून साजरा करूया आणि या प्रस्तावाला सर्वांनी एकमताने पाठिंबा दिला आणि हा प्रस्ताव मंजूर झाला. तेव्हापासून आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. आणि युनोने असेही सांगितले, हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करत जाऊया. आणि त्यावेळी युनोने असेही सांगितले, या महिला दिनाचे तीन रंग मानले जातील. पहिला रंग जांभळा हा न्याय व प्रतिष्ठेचे प्रतीक आहे, दुसरा रंग हिरवा हे आशेचे प्रतीक आहे आणि तिसरा रंग पांढरा हे पावित्र्याचे प्रतीक आहे. खरं तर या विषयावर बोलताना मला एका गोष्टीचा नेहमी वाईट वाटतं आणि ती गोष्ट म्हणजे आज एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा स्त्री अबला आहे की सबला हा चर्चेचा विषय ठरतोय. यावर चर्चा रंगतात, वादविवाद होतात, पण मला असं वाटतं स्त्री अबला आहे की सबला हा मुळामध्ये वादाचा मुद्दाच नाही. आजची स्त्री सर्वशक्तिमान आहे हे आपण सिद्ध केलं आहे. किंबहुना स्त्री कधीच अबला नव्हती. स्त्री ही संवेदनशील, सृजनशील आणि सकारात्मक आहे. अगदी पुरातन काळापासूनची उदाहरणे जर घेतली तरी सुद्धा आपल्या लक्षात येईल. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या, शिवरायांना घडवणाऱ्या माँसाहेब जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई, मुलींच्या शिक्षणासाठी जीवाचे रान करणाऱ्या सावित्रीमाई फुले यांच्यापासून ते अगदी आतापर्यंतच्या काळातील माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, अंतराळवीर कल्पना चावला, अनाथांची माई सिंधुताई सपकाळ, पहिल्या I S अधिकारी किरण बेदी आणि माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. आपला देश हा स्त्री शक्तिशाली देश मानला जातो आणि आज एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा स्त्री नेतेची सामर्थ्य, शक्ती व ताकद ओळखली आहे व तिच्या कर्तृत्वाने ते सिद्ध सुद्धा केलं आहे. आजची स्त्री काळाबरोबर धावायला सुद्धा शिकली. धावता धावता कधी धडपडते, अडखळते, पण थांबत नाही. चूल आणि मूल या चौकटीच्या पलीकडे जाऊन आजची स्त्री नोकरी, आपली मुलं, घरातली इतर माणसं या सर्व जबाबदाऱ्या पार पाडते.
स्वतःच्या पायावर उभी राहून आव्हानं पेलण्याची प्रचंड क्षमता या स्त्रीमध्ये आहे. आणि आजच्या या स्त्रीने कितीही प्रगती केली तरी तिने आपल्या कर्तव्यांचा कधीच बाऊ केला नाही. अशी स्त्री नेहमी दुर्गेची वेगवेगळी रूपे साकारताना आपल्याला दिसते. लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा तर वेळ प्रसंगी चंडिकेचा अवतार धारण करते. स्त्रीला देवीसारखे आठ हात नाही तरी सुद्धा ती अष्टभुजा आहे हे मात्र नक्की. आई होऊन बाळाला उत्तम संस्कार देऊन नवीन पिढीला आकार देते. अन्नपूर्णा होऊन घरच्यांची आवड निवड जोपासते. वेळ पडली तर रणरागिणी होऊन अन्यायाविरुद्ध लढते. शून्यातून विश्व उभारण्याची प्रचंड क्षमता या स्त्रीमध्ये आहे. रिक्षा चालवण्यापासून ते विमान चालवण्यापर्यंत, गावचा कारभार चालवण्यापासून ते देश चालवण्यापर्यंत या सर्व जबाबदाऱ्या पार पाडते. तरी सुद्धा मनामध्ये एक छोटासा प्रश्न येतो, हे सर्व काही करणारी स्त्री आज सुरक्षित आहे का? पण आपल्या समाजाची मानसिकता बदलायला हवी, समाजाचा दृष्टिकोन बदलायला हवा, कारण स्त्रीला सुद्धा भावना आहेत, तिची सुद्धा मते आहेत. या समाजामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारी स्त्री कित्येक वेळी जन्मासाठी संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळते. स्त्री पुरुष समानता वास्तवात आणणे काळाची गरज बनली आहे. शिवरायांना घडवणाऱ्या माँसाहेब जिजाऊ सर्वांना कौतुकास्पद वाटतात, पण पण कौतुक करण्यापेक्षा प्रत्येक स्त्रीने जिजाऊंच्या भूमिकेत शिरायला हवं. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून वावरणारी स्त्री आपण पाहतोय, त्याचबरोबर जबाबदाऱ्या घेण्याआधीच अंधारात जाणारी स्त्री सुद्धा आपण पाहतोय. प्रत्येक वेळी पोलीस किंवा प्रशासनावर अवलंबून राहण्यापेक्षा आत्मसंरक्षणाचे धडे आपले आपणच गिरूया आणि त्यांच्या रक्षणासाठी आपणच सज्ज होऊया, आपला आवाज आपणच बुलंद करूया. म्हणूनच मी म्हणते, जिव्हाळ्यानं पाहिलं तर बहिणीची ती माया आहे, जिव्हाळ्यानं पाहिलं तर बहिणीची ती माया आहे, लहानग्या बाळाला आईची ती छाया आहे, वार नाही तर ती तलवार आहे, समशेरीची ती धार आहे, स्त्री अबला नाही तर धगधगता अंगार आहे आणि तिच्या गर्भात उद्याच्या भविष्याचं बीज आहे, उद्याच्या भविष्याचं बीज आहे. आपण मला येथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. माझा राजगौरी टिळेकर हा यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.